हाय गाईज, आज आपण बनवणार आहे तिळीचे लाडू. एकदम पौष्टिक तिळीचे लाडू. बघा मी कसं बनवते ते दाखवते तुम्हाला मी. हे बघा तीळ एकदम छानपैकी भाजून घ्यायचे, लाल जरद भाजून घ्या तीळ. हे बघा पूर्ण लाल जरद भाजून घ्यायचे तीळ. सगळ्या बाजूनी हलवून घ्या त्याला तिळीला. हे बघा आपली सगळी तीळ भाजून झालेली आहे. ही गूळ किसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हावरी टाकलेली आहे. त्यानंतर हे टाकलं आहे, त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. आता एक चमचा गूळ टाकते, ते मिक्सरला काढून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये हे बघा हे हावरीन गूळ काढून घेतलेलं आहे. हे सगळे हावरी आणि गूळ काढून घेतले आहे मी. हे बघा आता त्याचे लाडू बांधून घेते. गोल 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 लाडू बांधून घ्यायचे. हे बघा लाडू तयार आहे आपला तिळीचा. असं करून सगळे लाडू बांधून घेतले. एकदम सोप्या पद्धतीची रेसिपी आहे तिळीच्या लाडूची. ह्या थंडीमध्ये तर पौष्टिकच असतात तिळीचे लाडू, तुम्हीही ट्राय करा. हे बघा माझे तिळीचे लाडू तयार आहे. सगळे मी अशा प्रकारे बांधून घेतलेले आहे लाडू गोल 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 करून. हे बघा तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.